सोलापूरच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल जयकुमार गोरे यांचा सांगोला तालुक्याच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक साळुंके आदी उपस्थित होते. शहाजीबापू पाटील म्हणाले, जयकुमार गोरे आणि रणजितसिंह निंबाळकर हे दोघे नसते तर सांगोलाही पाणी मिळू शकलं नसतं. मंत्रालयामधील बैठकीमध्ये अधिकारी रक्कम वाढते आहे असं सांगत असताना जयकुमार गोरे यांनी अधिकाऱ्याला एकदा मंजूर झालं होतं ना, मग देऊन टाकायचं असं खडसावलं. त्यानंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पुढे होऊन सर्वांच्या सह्या आणल्या आणि उजनीचं पाणी सांगोल्याला मिळालं. उजनीचं पाणी मिळवून देण्यासाठी म्हैसावळमध्ये 12 आणि टेंभू योजनेमध्ये 10 गावं टाकताना रणजितसिंह निंबाळकर नीरा देवधर धरणामधून 1 TMC पाणी देऊन सांगोला तालुक्याचा नीरा डावा आणि उजवा कालवा हा बारमाही करण्याचं काम रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलंय. राजेवाडीचं धरण भरलं पाहिजे असं धोरण जयकुमार गोरे यांनी आणलंय. राजेवाडीसाठी मी पाणी मागितलं होतं, पण माझी ताकद कमी पडते हे माझ्या लक्षात आलं होतं, पण गोरे यांनी रेठा लावला आणि आपले राजेवाडी धरणाचं काम झालं, तेच पाणी आपण गुरुवारी सकाळी सोडलं आहे असं पाटील यांनी नमूद केलंय. आरडून ओरडून प्रश्न सुटत नाही, त्यासाठी सत्ता लागते, यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या महान माणसानंही सांगितलंय. आता जयाभाऊंचा सत्कार घेतला की मग उद्या वाकडं चालायचं नाही, जयाभाऊ सांगेल त्याच ठिकाणी त्याच चिन्हाला मत द्यायचं. तुम्हाला आईची शपथ आहे, हात वर करा. ज्यांनी पाणी अडवलं त्यांना खासदार केलं आणि जो पाणी देणार आहे तो घरात बसून आहे, हाणून हाणून घ्यावंसं वाटतंय अशी खंत व्यक्त करत माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्वतःच्या थोबाडीत दोन हाणून घेतल्या. आपण काय माणसं आहोत, कशासाठी आपण हे पाप केलं आहे? आज जयकुमार गोरेंचा सत्कार समारंभामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हार हा स्वीकारला नाही, गोष्ट मनाला चाटून गेली आहे. जयकुमार गोरेंपेक्षा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगोल्याच्या पाण्यासाठी जादा केलेला आहे. जयकुमार गोरेंचं जाता जाता काम झालंय असंही शहाजीबापूंनी स्पष्ट केलं.